ए प्रधाना, अवचटासारखं बोल नको, आम्ही आंघोळी करून आलेलोय.
मग
अरे पण व्याही मंडळीचे पाय धुवायचे असते थंड पाण्याने, आलं का नाही ध्यानात?
काय पावसाळी बोलायलंय ही बाया
ए सावळ्या बाजूला हो. ए आता मावळंत दांडतो का देऊ एक?
दे की.
हे हे हे.
ए
ए अरे तुमचं काय चाललंय? आपण कशाला आलोय?
बघा की.
काय चाललंय तुमचं हे?
अहो ताट कवाच करून ठेवले, म्हणजे ओवाळणीच हो.
आ
तुमचीच वाट बघत होतो. आत्याबाई ताट आणा हो. येत आहेत.
सावकाश पडताल बरं.
अगो बाई, अगो बाई, हाय
नमस्कार. नमस्कार.
ए काय टुसण्या मारते रे सदाबाई?
सावळ्या कशी आहे रे?
हा अरे आपण इथं माझ्या लेकराचं लगीन लावायला आलोय, तुझं काय चाललंय तिसरच?
हा नाही तर काय,
इथं गंगे असताना हिला कशी करणार रे मी?
तुझ्या करता नाही म्हणतो मी, माझ्या करता.
हा
माझा जीव जडलाय हिच्यावर.
तुझं कसं झालंय माहिती का सदाबाई?
कस
गावड्या गावात गाडवीचा वशीन.
त्या माईला त्या बुवाच्या माझ्या आयुष्याचं कडबोळच करून टाकलं त्यानं.
आ?
समोर एवढं मिठाईचं ताट वाढलेलं असतं ना, खायचं नाही. कसं होणार रे माझं सांग ना, कसं होणार रे माझं सावळ्या, कसं होणार, कसं होणार?
तुला एवढं वाटतंय ना, मग सोड काष्टान कर चेष्टा.
आत्याबाई तुम्ही त्यांच्या मानपणाचं बघा आणि त्या नवरदेवाचं तोंड बघून घ्या.
आय परधन्या, आमच्याकडे गळ्यात माळ घालीस तवर नवरदेवाचं तोंड दाखीत नसते.
खरंय.
हरकत नाही, बाकीचं तर बघून घ्या.
अव ही बघायला जायची तोंड आणि मारायची बोंब.
हा हा.
बघतेच मी माझ्या पोराचं कसन काय बघती.